पुणे ड्रग्ज प्रकरणात दिवसेंदिवस धक्कादायक खुलासे समोर येत आहेत आणि eknath khadse यांच्या अडचणी वाढत आहेत. खडसेंचे जावई प्रांजल खेवलकरांना न्यायालयाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी कोर्टात सादर केलेली धक्कादायक माहिती आणि खेवलकरचे मोबाईलमधील आक्षेपार्ह चॅट्स यामुळे हे प्रकरण नव्या वादात सापडलंय. खडसेंचं आणि खडसेंच्या जावयाचं नेमकं काय होणार, पाहूया त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. Eknath khadse यांच्या पाठीमागे लागलेली अडचणींची साडेसाती काही सुटत नाहीये. दिवसेंदिवस त्यांच्या समोरील अडचणी वाढत आहेत आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीला धक्का बसतोय. 27 जुलैच्या पहाटे पुण्यातील खराडी परिसरात पोलिसांनी एका रेव पार्टीवर छापा टाकला. यात एकनाथ खडसेंचे जावई आणि रोहिणी खडसेंचे पती pranjal khewalkar यांच्यासह 7 जणांना अटक झाली. पोलिसांनी कोकेन, गांजा, हुक्का आणि दारू जप्त केल्याचा दावा केलाय. या रेव पार्टी प्रकरणी प्रांजल खेवलकरला 31 जुलैपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर खेवलकरला पुणे कोर्टात हजर करण्यात आलं. पोलिसांनी खेवलकरच्या मोबाईलमधील आक्षेपार्ह व्हिडिओ आणि चॅट्सचा मुद्दा कोर्टात मांडला आणि हे प्रकरण अधिक गंभीर झालं. खेवलकरच्या मोबाईलमध्ये आक्षेपार्ह व्हिडिओ सापडले आहेत. यात एका मुलीचा व्हिडिओ दुसऱ्या आरोपीला पाठवण्यात आल्याचा पोलिसांचा दावा आहे. याशिवाय काही महिलांबाबत चॅट्स असल्याचंही पोलिसांनी न्यायालयात सांगितलंय. दरम्यान खेवलकरला खोट्या पद्धतीने या प्रकरणात गोवण्यात येत आहे. ड्रग्ज तर एका मुलीच्या बॅगेत सापडले तर खेवलकरला मुख्य आरोपी का बनवलं जात आहे, अशी खेवलकरच्या वकिलांचं म्हणणं आहे. तसंच श्रीपाद यादव आणि निखिल पोपटानी यांनी pranjal khewalkar याच्याशी सलगी वाढवली आणि त्यातून खेवलकर यांना अडकवण्याचा प्रयत्न केला. हे दोघं जण आधी खेवलकरच्या फ्लॅटवर गेले, तिथे रात्री 11 वाजेपर्यंत पार्टी केली. त्यानंतर ते बॉलर नावाच्या पबमध्ये गेले. त्याचबरोबर तिथून रात्री 2 वाजता खेवलकर हे आपल्या फ्लॅटमध्ये परत आले. मात्र पोपटानी आणि यादव हे दुसऱ्या एका पबमध्ये गेल्याचा दावा वकिलांनी केलाय. पोलिसांनी 5 आरोपींचे 2 गट पाडले आहेत. खेवलकर, समीर भांबे आणि समीर सय्यद एका गटात, तर श्रीपाद यादव आणि निखिल पोपटानी दुसऱ्या गटात आहेत. तर आरोपी तपासात सहकार्य करत नसल्याचा पोलिसांचा दावा आहे. या प्रकरणाने एकनाथ खडसेंना मोठा राजकीय धक्का बसलाय. त्यांनी हे प्रकरण आपल्याला बदनाम करण्याचा कट असल्याचा आरोप केलाय. खडसेंनी पुणे पोलिसांवर खोटी माहिती देण्याचा आणि खेवलकरला लक्ष्य करण्याचाही आरोप केलाय.
अपुऱ्या माहितीच्या आधारावर अधिक भाष्य करणं चुकीचं होईल, त्यामुळे नंतरही मी पत्रकार परिषद घेईल. पण ते एकच तुम्हाला सांगतो की सध्या जे वृत्तवाहिन्यांवर लोकांचे रिमार्क्स येत आहे ते रिमार्क्स बघता या प्रकरणात आपण बघितलं पाहिजे की हे कशा रीतीने घडवलं जात आहे किंवा घडत आहे. पण तथ्य समोर येईल आणि याच्यामध्ये कधी जावई असो का अन्य कोणी असो, जर दोषी असेल तर शासन झालं पाहिजे, पण कुणाला अडकवण्याचा प्रयत्न होत असेल तर ते सहन केलं जाणार नाही.
एकनाथ खडसेंनी यापूर्वी हनी ट्रॅप प्रकरणात आवाज उठवला होता, त्यामुळे त्यांच्यावर राजकीय दबाव असल्याची चर्चा आहे. तसंच rohini khadse ज्या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांच्यावरही या प्रकरणाचा परिणाम होऊ शकतो. पक्षातील अंतर्गत राजकारण आणि आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे प्रकरण खडसेंच्या प्रतिमेला धक्का देऊ शकतं. आता हे खेवलकर प्रकरण नेमकं कोणतं वळण घेत आहे आणि खडसेंच्या राजकीय जीवनावर काय परिणाम होतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा.
आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.